प्रेक्षक मित्र हो, नमस्कार. आज आपण बघणार आहोत कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे. तर त्या ठिकाणी जे प्रभाकर राव असतात ते खाली येतात आणि विचारतात, तू काय केलं आहे लवकर सांग. त्या ठिकाणी मम्मी साहेब म्हणतात, मी काय केलं आहे. त्या ठिकाणी चित्रकार म्हणतात, मला माहिती आहे हे सगळं जे झालं आहे ना हे तुझ्यामुळेच झालं आहे आणि तूच केलं आहे. सत्या पण तिथं येतो आणि सत्या पण म्हणतो, मम्मी तू व्यवस्थित नाही केलं बरं का हे मंजूसोबत. तात्यासाहेबांचा वार त्यांनी आपल्या छातीवर घेतला आणि तुम्ही त्यांच्यासोबत असं वागत आहे, मला बिलकुल पटलेलं नाही. आणि हे बघ, एवढ्या आजारी असताना तुम्ही असं केलंच कसं काय. त्या ठिकाणी सत्या सविकवीला पण विचारतो. सविकवी म्हणतात, हे सगळं सपना वहिनीने केलं आहे. सपना वहिनीनं आजारी पडण्याचं नाटक केलं कारण मंजू वहिनी वहिनींनी काम करावं म्हणून. त्यानंतर सत्या खूप चिडतो आणि त्यानंतर तो सपनाला म्हणतो, काय हो वहिनी, काय केलं तुम्ही? आणि हे बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की मंजूला कोणताही त्रास होता कामा नये, तरी तुम्ही असं का वागल्या बरं वहिनी? त्यानंतर सपना म्हणते, यामध्ये माझी काही बी चूक नाही, मी कोणाच्या तरी सांगण्यावरून हे सगळं केलं होतं, असं ती बोलून जाते. त्यानंतर सत्य बोलतो, काय तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतं का? अहो त्या वाघमारे तुमच्यासाठी, तुम्ही आजारी आहे म्हणून ते काम करायला गेल्या आणि तुम्ही त्यांच्या स्वभावाचा फायदा घेताय, तुम्हाला पटत नाही का असं सपना वहिनी? सपना म्हणते, माझी काही चूक नाही यामध्ये. ती सांगणार असती पण तेवढ्या त्या ठिकाणी ज्या मम्मी साहेब असतात त्या अडवतात आणि म्हणतात, इथून पुढं करत जाय आणि व्यवस्थित करत जाय. त्यानंतर सपना म्हणते, ठीक आहे, हे सगळं मीच केलं आहे मुद्दामून, मला घरामध्ये कामाचा खूप लोड येतो त्यामुळं, असं त्या ठिकाणी सपना बोलती. तर नंतर ते सर्व निघून जातात. जयद्या घरामध्ये येतो. जयद्याला सपना म्हणते, तुझा भाऊ मोठा भाऊ मला इतकं बोलत होता, तू शांत का होता? त्यानंतर जयद्या म्हणतो, तू शांत का होता? अगं तुला पटायला पाहिजे, खोटं वागलं तर असंच होईल ना, स्वतः पहिलं नीट वागायचं मग दुसऱ्यांना ज्ञान द्यायचं. त्यानंतर सपना म्हणते, मी चालले इथून, मी राहणारच नाही इथं, मग बस. आणि हे बघ, तू असं मोकाडवानी राहत नको जाऊ, मी चालले इथून. तर दुसरीकडं जो सत्य असतो रूममध्ये येतो. आल्यानंतर तो मंजूला म्हणतो, वाघमारे तुमची तब्येत कशी आहे? त्यानंतर वाघमारे म्हणते, बरी आहे. त्यानंतर मंजू म्हणते, मी काहीतरी आवरू लागते खाली जाऊन. त्यानंतर सत्य म्हणतो, तुम्ही कुठं बी जायचं नाही वाघमारे, तुम्ही या घरामध्ये आराम करा आणि हे बघा, कोणी तुम्हाला काही बोललं तर मी आहे ना, मी बघून घेईन, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तर व मंजू म्हणते, पण असं कसं, मला काहीतरी काम करावं लागेल. सत्य बोलतो, तुम्ही अहो आमच्या दैवाचा तात्यासाहेबांचा जीव वाचवला आहे, तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं आहे, खूप उपकार केला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सोडणार नाही. तर त्या ठिकाणी मंजू मंजू म्हणते, आता तुम्हाला मग त्या ठिकाणी माझ्या दोस्तीची शपथ आहे. त्यानंतर मंजू म्हणते, आपको मेरी दोस्ती कबूल है? त्यानंतर सत्य म्हणतो, हो कबूल है. त्यानंतर सत्य मंजू म्हणतात, चला मग तुम्हाला जेवायचं का झोपायचं? त्यानंतर मंजू म्हणते, काही नाही, बसते मी आणि मला नवी जन्मेन लावून द्या बरं, मला बघायची आहे, मला खूप आवडते ती सिरियल. सत्या पण ती सिरियल लावून देतो. तर दुसरीकडं ज्या मम्मी साहेब ते जेवायला बसलेले असतात आणि त्या ठिकाणी मम्मी साहेब सत्याला म्हणत असतात, सत्य जेवण करून घे ना. त्यानंतर सत्य मम्मी साहेबांसोबत काहीही बोलत नाही. त्यानंतर चित्रकार म्हणतात, काय गं तुम्ही काय बोलताय, आणि हे बघा मंजू आजारी आहे त्यामुळेच आली नाही, त्यामुळे असं होऊ शकतं. तर त्या ठिकाणी सत्य बोलतो की ठीक आहे पप्पा, मी वर जातो मंजूला घेऊन खाण्यासाठी. तेवढंच सव सवी कवी म्हणतात, दादा जा ना, तुझ्या हाताने घास भरव वहिनीला, मग भारी होईल. ते ऐकून मम्मी साहेबांचा जीव आणखी खालीवर होतो आणि प्रभाकरराव पण बघत राहतात. तर त्या ठिकाणी सत्या ताट घेतो आणि ताटामध्ये दोघांना ताट बनवतो आणि म्हणतो, सवी कवी झालं ना तुमच्या मनासारखं, जाऊ का आता वर, तुम्ही सांगितलं आहे ना मला वर जेव म्हणून, वहिनीला जीव घाल म्हणून. त्या ठिकाणी सत्या म्हणतो, मी जातो वर आणि मंजूला वाघमारेला पण घास भरवतो आणि मी पण जेवतो. त्यानंतर सत्या तिथून निघून जातो. तेवढ्यात त्या ठिकाणी ज्या चित्रा असते ती येते आणि चित्रा म्हणते, अहो मी चुकीच्या टायमिंगला तर नाही आले ना? तर प्रभाकरराव म्हणतात, नाही नाही चित्रा, तू कसं काय चुकीच्या टायमिंगला, बस जेवण करून घे. त्यानंतर मम्मी साहेब म्हणतात, जेवायला बस म्हणलं लगेच बसायचं नाही, पाहुण्यासारखं पाहुण्यासारखं राहायचं ना मग. त्यानंतर चित्रा म्हणते, मी घरची आहे तुमच्या, पाहुण्यासारखी कशी? तर दुसरीकडं जे सत्या आणि मंजू आपल्या रूममध्ये सत्या मंजूला घास भरवत असतो आणि त्या ठिकाणी सत्याला मंजूची काळजी घेताना बघून मम्मी साहेबांचा जीव खूप खालीवर होत हो खालीवर होत असतो. तर पुढच्या भागामध्ये काय घडतंय, सत्या आणि मंजूचा एकत्र येतात की घटस्फोट होतो हे बघणं.